बापाच्या घरी इतक्या मजा हल्ल्या का जेवलेलं ताट धुवायचं नाही, असं लुटून द्यायचं. असा नवरा मिळाला, कांदे लावायच्या टोळीची मुकादम झाली. आणि काही पोरींनी बापाच्या घरी इतके कष्ट केले, असा नवरा मिळाला, कमराला कपाटाच्या चाव्या आल्या. प्रारब्ध आहे. आणि कुणी कुणाशी घासा, प्रारब्धाशी घासू नका. कुणाचे कसे फिरतील सांगता येत नाही. घमेंड कमी करा. जिरती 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 जिरती. दोन वर्षापूर्वी जागेवर डाळिंब होतं एकशे वीस रुपये किलो. माणसंच नीट बोलायला. बायकोला स्कूटीन पोरीला लुना, बापन पोरे एकाच धाब्यावर. देवाच्या डोक्याच्या बाहेर झालं तर एकादशीला अंड्याच्या पोळ्या खायची. मग देवानं तेले नावाच्या रोगाला फोन केला, खंदूनच टाकली, स्कूटी गेली, लुना गेली, उरली होती तार त्याची क्वार्टर प्याला, मोकळाच केला तो जिरती. हा, हे पैसे ए <coughs> पैशाची सत्तेची संपत्तीची मस्ती लई दिवस चालत नाही. नाही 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 जिरतीच. आणि देव जिरवतोच. जिनं भावाची सून करेल ना भावाची, तिला विचारा फक्त, तिला तोंडाहीच वाढता येईन आणि गालाही आणता येईन, अशी गंमत झाली. तिला विचारा ना यंदा धाकट्याचं लगीन करते का, तसा राहिला तर चालन, यंदा नाही. नाही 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 दिवाळी झाल्याशिवाय नाही बाई. पहिलीनंच एवढी जिरवली तर दुसरी दिंडीतच गाडी ती का. आणि जिला आणि जिला एकही सून नाही ना, ती कोणाला बोलणंच देत नाही. डोळ्या देखत आणायची, डोळ्या देखत आणायची, त्याच्यात उतारलं नाही तसं कळालं. माणसं म्हणताय काय होतंय, झटकाय. उसाच्या कडक टोप्यांवाले बोलतच नव्हते नीट माणसाची. मग देवानं पाच सहा महिने झाले मिटिंग घेतली आणि हुमणीला फोन केला. हुमणी म्हणली मी वरून नाही येणार, हा नालायक मला फवाराय बसलाय. खालून आली. मालक लघवीला गेला तोवर वाफा त्याच्या बोकांडी पडला, देव येतो. हे असं नाही चालत मला. हा, घमेंड ही शास्त्रापुढे देवापुढं टिकत. भारताचा सम्राट होता धृतराष्ट्र भाऊ, शंभर पोर होती त्याला. आणि कधी ध्यानात यायचं, ज्यांनी देवाचं ऐकलं नाही आणि ज्यांनी कीर्तनकारांचं ऐकलं नाही त्यांचं वाटुळच कोणी काही म्हणा. आमच्या कीर्तनामधले दोन वाक्य तरी आयुष्यभर पाठ करून ठेवा, फायदाच. ती आंधळ्याला कृष्णाने सांगितलं पाच गावं घेऊन मिटून टाक, ते नंगाट होतो. तो म्हणला मध्यस्थ करू नको, तू चुलत म्याव नाही मा, तो मग डोकं नाही लावायची. इकडली अख्खी घालीन पण त्यांची जिरीन नव्हतीच ना.
कृष्ण म्हणले होऊन दे आता, तुला उतच आलाय. अरे पाच गावं घेऊन गप बस, आपल्या नादीने लागायचं, जिरवणार आपण. जिरली. शंभर मिली नमुनेवारी पाहता का मॅक टपरीला नाव नाही राहिलं. वाचलं का तुम्ही कुठं दुर्योधन पान स्टॉल? वाचलं का कुठं दुःशासन का ढाबा? अरे बाबा का ढाबा आहे पण दुःशासन का मेले नमुनेवारी. आणि शंभर जण मारले तर काही लोकांनी नाही मारले, कर्मानं मेले. काय मत आहे तुमचं? त्याला मारायला कोणाला वेळ होता? ते सगळे आणि फुकाट मिळत होती यांना, फुकाट पाच गावं देत होती, पण कर्म फुगीरलई सुईच्या टोका. आणि शेवटी असे दिवस फिरले महाराज, मरायच्या टायमाला दुसऱ्याच्या घरच्या भाकरी खावा लागल्या. आणि कोणच्या खाल्या? ज्यांची जी दुश्मनी त्यांच्या घरी जेवायला आगडी. आणि त्यांच्यात एक गडी नांगट होता भीम, तो गडी डोक्यात कमी होता, तब्येतीत मोकार. मग जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमीच असतात. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असतात. जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, आणि जी गालात हसतात धोकाच. अशा मेखा राहतात माणसाच्या. हा गडी डोक्यात कमी होता, ए हा गडी डोक्यात कमी होता, याने डायरेक्ट त्या आंधळ्याला गाठवलं आणि त्याला म्हणलं का रे तुला माझ्या घरात जेवताना लाज कशी वाटत नाही? तोंडावर. आता एक वाक्य ऐका, एक दिवस तुमचा हसायचा असेल तोच एक दिवस आपला रडायचाही असेल. आज तुमचे माझे दिवस चांगले आहेत, नम्रतेनं घालवा, हेच दिवस उद्या राहतील असं नाही. जरा नम्रतेनं राहा, नम्रतेनं. लय दिवस चालत नाही ते. भीमानं त्याला सांगितलं तू माझ्या घरातलं जे अन्न खातोय, ऐक आंधळ्या, एक दिवस तुझा हसायचा होता, तो एक दिवस आमचा रडायचा होता. अरे शंभर जणांनी तुम्ही आमची बायको वडीत आणली तेव्हा तुम्ही हसत होते रे, मी खाली मान घालून पाहत होतो. विषाचे लाडू तुम्ही आम्हाला चारले, लाक्षागृहात तुम्हाला आम्हाला जाळलं, ते दिवस तुमचे हसायचे होते. पण तू आज माझ्या घरातलं अन्न खातोय, आज दिवस माझे हसायचे, तुझे रडायचे. जेव आंधळ्या जेव, पण एक ऐक, माझ्या घरातल्या अन्नाचा कण सुद्धा तुला कधी लकलाभ होणार नाही. का? तो आम्हाला दिलेल्या तळतळाटाचा आहे. तळतळाट कोणाचा घेऊ नका. या पाच सहा वर्षात जमिनींचे बाजार वाढले आणि महिलांकडे घरातले कारभार गेले, तर बायांनी भाच्याच्या मागं उभा राहणारा मामा सुद्धा बदलावलाय. आता आता एक नवीन जातीची अवलाद तयार झाली, मामा, गुरुमामा. कुठून फायदा झाला काय तो अवलाद? असा भोंगळा करून हल्ला पाहिजे कार्यालयात गुरुमामा.
कुठून आली काय ती अवलाद गुरु मामा. महिला मंडळ, आपल्या भावाचा शर्ट फाटलाय, फाटू द्या, त्याची दाढी वाढली वाढू द्या, पण भाच्याच्या माग उभं राहायला मामा शोभतो हे ध्यानात ठेवा. रक्ताचं नात आहे ते. असं काही पैशाच्या घमेंडीवर सगळं चालतं काय? हायवेमध्ये जमीन गेली तर बहीण वादी झाली आणि भाऊ प्रतिवादी झाला. भाऊवादी आणि बहीण प्रतिवादी, ओवाळी ते भाऊराया कोणाला दाखिता? अय निवांत विचार करा. रक्ताचे नाते संपून टाकले. आणि बसणाऱ्या माणसांना सांगून ठेवतो, कोणाशी दुश्मनी करा, रक्ताच्या नात्याशी करू नका. हे मित्र मित्र हे सगळे तुमच्या फायद्यापुरते आहेत, हे ध्यानात ठेवा. अरण्याला आग लागल्यावर हरणाला पळून जायचं सांगावं लागत नाही, आणि फुलातला मकरंद संपला की भुंग्याला सांगावं लागत नाही तू निघून जाय. एकदा तुमचा खिस्सा रिकामा झाला ना, अंगातली ताकद रिकामी झाली, आज तुमच्या मागं जेवढे हिंडत आहे एक सापडायचा नाही. आणि पाहायचा असेल प्रयोग तुम्हाला तर फक्त आजपासून तुम्ही तुमच्या मित्रांना आठ दिवस पाजू नका. एक मित्र तुमचा रेंजमध्ये राहणार नाही. फक्त पाजू नका आठ दिवस. हे नालायक तुमच्या मौतीला सुद्धा येणार नाही. काय म्हणते तुमचं? ते म्हणतील मला जाळल्यावर कळलं. लोकांना वेळ नाही आहे. हो, समजा बा शहरात आपल्या मळ्या बेळ्यात माणूस मिळाला तर गावातला माणूस मळ्यातल्या माणसाला फोन करतोय, अंत्यविधी कवा आहे, उचलल्यावर सांग, म्हणजे मी तेव्हा निघल. नदीवर आल्यावर परत मला फोन कर बरं का, म्हणजे मी आग लागे पोहत. लोकांना वेळ नाही. हे तुम्हाला वाटतं हे मित्र मित्र आहे, भुईमुगाच्या शेंगा दान आहे तर त्याचा मुक्काम पोत्यात आहे. एक वाक्य सांगू तुम्हाला, तुमच्यावर आणि माझ्यावर किती मोठे प्रसंग येऊ द्या, रक्ताची माणसं प्रसंगाला आहेत हे विसरू नका. आपला भाऊ आहे ना आपलं त्यांचं जमत नाही, माझं आणि माझ्या भावाचं जमत नाही, तुमचं तुमच्या भावाचं जमत नाही, हा व्यवहार आहे, नाथ नाही. त्याच्या घरात जाऊ नका, त्याचं तोंड पाहू नका, पण तुमच्यावर प्रसंग येईल ना तेव्हा तोच आहे हे विसरू नका. तो तुम्हाला पैसे नाही देणार, पण तुमच्या मुलाला तो म्हणेल अर्धी भाकर खाऊन जाय आणि तू एक भाकर डब्यामध्ये घेऊन जाय आणि हॉस्पिटलमध्ये नेऊन दे, पैशाची अडचण असली तर तुझ्या चुलती का माग. कोण म्हणणार? मग मग देवाने ईश्वरी नाते साध्या बो बोगस म्हणून निर्माण केले का? बहिणीच्या मागं भाऊच उभा राहावा का? भाच्याच्या मागं मामाच उभा राहावा का? मी बहिणीला जशी साथ दिली तशी तुलाही देईल. आम्ही पैशाच्या कमेंटीत मामाच बदलून टाकले. हे डुप्लिकेट नालायक मामांचं काय खरं ते? ती महिन्याला बहिणी बदलवणारी माणसं ती मराल ना तुम्ही घेण्या देण्याचं, घरचा गेला आणि दारचा गेला, मामाच नाही राहील. अहो नाथ ते. आणि आपल्या लोकांनी पैशाच्या कमिटीत नाठे सोडून दिले. काय होतं मग? <laughs> आपल्या मागू जनता आहे, जनता एवढी सोपी नाही. अय जनता मौतीला चालली तर मागं चालती, पण अशी चालती. प्रेत नेताना वारं घालतात आपल्याकडं. गंज उद्योग केले निघा, गंज गावाची वाट लावली निघा. तो मेलेला म्हणतो कस काय जाऊ, कस काय जाऊ. तो मडक्यावाला म्हणतो माया मागे येन कस काय जातो, मी नाही का पुढं. तो म्हणला तू दिसला पाहिजे ना, म्हणला दोरा दोरा नाही इकडे तिकडे जाऊ नको. तुम्हाला भूक लागली मग म्हणला भात बांधून आणला, भूक लागली मग म्हणजे काय, हं भावळातपणा करू नका, आम थांबल तिथं भात खाईन तसाच पुढं जाय. मग तिथं दगड ठेवत्यात खून म्हणून, याच्या इकडं त्यानं यायचं नाही. काय लोकांना घेणं नाही. तुम्ही मी भ्रमात आहे महाराज, आणि आपण सगळे कसे ते भ्रमात. आणि ते म्हातारं भांबवलं त्या.